श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 16 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: निंदा ही आपल्या समाधानाची होळी करते. श्रीराम. निंदेचा उगम देहबुद्धीत आहे, अहंकारात आहे. देहबुद्धीचे सगळे निंदेच्या घरी पाणी भरतात. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह, कपटवृत्ती, अभिमान, तिरस्कार असे अनेक दुष्ट विकार निंदकामध्ये भरपूर प्रमाणात आढळतात. समर्थ म्हणतात, आशा ममता तृष्णा कल्पना कुबुद्धी दुर्वृत्ती दुर्वासना आत्मबुद्धी विषय कामना हृदयी वसे. ईर्षणा असूया तिरस्कारे निंदेशी प्रवर्ते आदरे देहाभिमाने हुंबरे जाणपणे. परपीडे विषयी तत्पर जैसे विंचू आणि विखार तैसा कुशब्दे जिव्हार भेदी सकळांचे. दुःख पराव्याचे नेणती दुर्जन गांजिलेची गांजिती श्रम पावता आनंदती आपले मनी. स्वदुःखे झुरे अंतरी आणि परदुःखे हास्य करी. थोडक्यात, वैष्णव जन तो तेणे कहिये जो पीड पराई जाने रे. या संतवचनापासून निंदक हजारो कोस दूर असतो. तुकाराम महाराज म्हणतात, पुण्य पर उपकार पाप ते परपीडा हे निंदकाला मान्य नाही. याउलट संत म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी, निंदक ते वंदावे जीवे भावे, कारण आपले दोष दाखवून आपल्याला सुधारण्याची ते संधी देतात.
निरनिराळ्या दुष्टविकारांनी निंदक स्वतः अंतःकरणात जळत असतात, पण संत त्यातून स्वतःचा विकास साधतात. म्हणजे निंदकांना सुधारण्याचा नाद संतांनी सोडला आहे. त्याऐवजी स्वतः सुधारणे संतांनी पसंत केले. खळांची व्यंकटी सांडो ही प्रार्थना निंदकांना लागू नाही. आत्मरूपाने भगवंत प्रत्येकाच्या अंतर्यामी आहे. सुख, समाधान, आनंद आणि शांती यांचा अनुभव म्हणजे आत्मसाक्षात्कार. समाधानासाठी त्या भगवंताचे अनुसंधान हवे. त्याऐवजी दुसऱ्यांच्या दोषांचे अनुसंधान निंदक ठेवतो. जसे विचार तसे जीवन वाट्याला येते. परन्यून शोधता शोधता निंदकाचे हृदय म्हणजे विकारांचे आश्रयस्थान होते. त्यामुळे हृदयस्थ भगवंत झाकला जातो. निंदेने सुखसमाधानाची होळी होते. स्वतःच्या हाताने माणूस आपल्या सुखाला चूड लावतो. म्हणून निंदेपासून साधकाने अलिप्त असावे. एका गारुड्याच्या घरात बंद पेटारा होता. त्यात जिवंत नाग होता. एका उंदराने तो पेटारा कोरून त्याला भोक पाडले. आतील नाग बाहेर आला. उंदराला खाल्ले आणि पसार झाला. त्याप्रमाणे परनिंदेने आपण आत्मनाश ओढवून घेतो. त्याला कोण काय करणार? श्री ब्रह्मचैतन्यांचा हा उपदेश साधकाने मनन करावा असा आहे. चांगले वाईट कळण्याची बुद्धी आपल्याला जन्मजात आहे. आपण जगाची दुसऱ्याची निंदा टाळावी. निंदा ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. निंदेने आपण निंदारूप बनतो. आपण ज्याचे स्मरण ठेवतो तसे आपण बनतो. आपली वृत्ती तशी बनत असते. आपण ज्याचा ध्यास धरतो आणि ज्याचे ध्यान करतो तसे आपण बनतो. आपण दोषांचा ध्यास धरला तर भगवंताची कृपा कशी होईल? निंदा टाळल्याशिवाय पुढच्या मार्गाला जाता येणार नाही. लोकांच्या दोषांकडे पाहण्यापेक्षा भगवंताच्या गुणांकडे पाहावे. भगवंताला काय आवडेल ते पाहावे, त्याचे अनुसंधान ठेवावे. जगात सुधारणा करण्यापेक्षा स्वतःमध्ये सुधारणा करावी. म्हणून परनिंदेने विकारांचा आगडोंब अंतरात उसळतो आणि आपल्या समाधानाची होळी पेटते.
श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.